मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या संकल्पनेतून 2012 ते 17 या काळामध्ये गंगापूर रोडवरील सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या संग्रहालयाचं उद्घाटन शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या हस्ते करण्यात आले होते. मनसेचा सत्ताकाळ गेल्यानंतर पुन्हा एकदा या इतिहास संग्रहालयाचा कायापालट माजी विरोधी पक्षनेते आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे उपनेते अजय बोरस्ते यांच्या संकल्पनेतून या संग्रहालयाचं नूतनीकरण करण्यात आलंय. या संग्रहालयाचे लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात येणार असून नाशिक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी ज्या ठेकेदाराला हे काम दिलंय त्या ठेकेदारानं राज ठाकरे यांच्या हस्ते लोकार्पण झालेली कोनशिला काढून टाकल्यानं मनसे पदाधिकारी संतप्त झालेत. मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष अशोक मुर्तडक, जिल्हा प्रमुख अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे यांनी या संग्रहालयाला भेट देत महापालिका प्रशासन आणि ठेकेदारांच्या विरोधात घोषणाबाजी केली आहे. ठेकेदारानं काढलेली कोनशिला त्वरित लावण्यात यावी अशी मागणी या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. प्रतिनिधी उमेश वणकर, Disha News, Nashik.